उमा, आजचा दिवस जो आहे तो दिवाळीपेक्षा कमी नाही आहे ना, दिवाळी सारखाच आहे बघा, फुल लाइटिंग. की जय. प्रवास कसा होता अनाया ठाण्यामधला? प्रभू श्री रामचंद्रजी की जय.
जय.
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल.
Uran Karanjekar वरती.
आज अयोध्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रजी मूर्तीची प्राण प्रतिष्ठा होणार आहे. पण आपण आज काय अयोध्यामध्ये आपल्याला जाता नाही आलं, पण आपल्या इकडेही जिथे हनुमान मंदिर आहे, राम मंदिर आहे, तिकडेही आरती होणार आहे ना, तर तिकडेच जाऊन आपण आरतीमध्ये आणि आज प्रभू श्री रामचंद्र देवांचे आज दर्शन पण घेणार आहे. आणि पाचशे वर्षानंतर प्रभू श्री राम अयोध्यामध्ये म्हणजे येत आहेत, तर पूर्ण देश भक्त जागे झालेले आहेत आणि सर्व इकडे तुम्हाला श्रीराम श्रीराम रामचंद्रजी की जय असे नारे ऐकायला मिळणार आहेत.
बरोबर. येणार आहे.
तर आपल्यालाही जायचं आहे आणि आरतीमध्ये सामील व्हायचं आहे. पण त्याआधी अनया इकडे थोड्याच दिवसाआधी तिने ड्रॉइंग काढली होती प्रभू श्री रामचंद्रजी ती आणि सीता मातेंची, ती तर तुम्हाला दाखवलीच. आता रांगोळी पण काढली तिने, है ना? तू काढलीस की भूमिशा दीदीने काढली? अच्छा, भूमिशा दीदीने काढली काय? तर आपल्याला मदत करण्यासाठी इकडे भूमिशा दीदी मल्टी टॅलेंटेड ती पण आलेली आहे आणि तिनेच आज रांगोळी पाडलेली आहे. आणि रांगोळीमध्ये बघताय तुम्ही दिवाळीमधला दिवा पाडलाय आणि इथे बघा जय श्री राम लिहिलंय. काय रांगोळी आहे भूमिशा?
अरे आज श्रीराम येणार आहे ना, म्हणून दिवा काढलाय आणि मला माईनी पण मदत केली रांगोळी काढायला.
हा, माहीने पण मदत केली.
हा.
हाय माही, तू पण मदत केलीस. आणि इकडे आपल्या घरासमोरच संजना ताई आहे, तिन्ही बघा काय पडलाय, अयोध्यामधला मंदिर. बोला प्रभू श्री रामचंद्रजी की जय. हे बघा दिवा वगैरे पण लावलाय. बघा कशी वाटते रांगोळी, नक्की कमेंट करून सांगा. इकडे काका पण आहे. काका जय श्रीराम, जय श्रीराम. चला बारा वाजायला चार पाच मिनिटं आहेत बाकी आणि आलोय आपण मंदिरामध्ये, जिथेच आता आरती होणार आहे. अनाया, कसा वाटतंय माहोल पूर्ण भगव्या झेंड्याचा प्रभू श्री रामजीच्या? आणि या बाजूला उमा, हे बघा दर्शनासाठी फुल हार वगैरे घेऊन चालले.
रंगमंडप में प्रवेश हो गया।
मंडपों को पार करते हुए उस अद्भुत क्षण के साक्षी होने जा रहे हैं जो
विश्व में एक इतिहास इन क्षणों को अगर देखें तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी समूची सनातन संस्कृति के बिंब के रूप में, कर्तव्य परायण स्वरूप में, धर्म परायण स्वरूप में, एक सौ चालीस करोड़ देशवासियों के प्रतिनिधि के रूप में, तेज तप और तपश्चर्या के पर्याय के रूप में ये संकल्प है, सनातन संस्कृति के लिए ये भारत के जगत गुरु स्वरूप का भी संकल्प है।
भारतीयों के लिए
और आज हम साक्षी।
जय श्रीराम.
हनुमान की बोल बजरंग, बोल बजरंग, अयोध्या तो झांकी है।
चला, अयोध्यामध्ये प्राण प्रतिष्ठा ही झाली जी आपण लाईव्ह बघितली आणि त्याच्यासोबत मंदिरामध्ये आरती पण झाली. आणि आता सर्वजण तुम्हाला दिसत आहेत महाप्रसादाचा लाभ घेताना. इकडे बघा माही, अनाया. कसं वाटलं अनाया? खूप छान ना? हा, खूप वर्षापासून या दिवसाचे वाट बघत होते, तोच क्षण आज आपण लाईव्ह बघितला इकडे. आणि मंडळी बघा, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मंडळी बघा किती आलेत. आणि हा, आणि मस्त एकदम महाप्रसाद दिलाय, जिलेबी आणि बुंदी पण आहे सोबत.
जेवण पण एकदम स्वादिष्ट वाटतंय. आणि
हा आणि संध्याकाळी भव्य रॅलीही निघणार आहे, ज्याच्यामध्ये दीप घेऊन सर्व महिला रॅलीमधनं येऊन इकडे महाआरती करणार आहे, ते पण आपण बघण्यासाठी येऊया. तर आता सुरुवातीला आपण महाप्रसादाचा लाभ घेऊया. बोला प्रभू श्री रामचंद्रजी की जय. जय श्री राम, जय श्री हनुमान. चला महाप्रसादाचा लाभ वगैरे घेऊन आलो आपण आता घरी. आणि इकडे बघताय जे काय तुम्ही मसाले आणि लोणचे आपले मागवतायत, ज्या कोणी मागवलेत, जे लोणचा आउट ऑफ स्टॉक होता त्यांचे आपण पॅक करून ठेवलेले आहेत. म्हणजे सोमवारी कुरिअरवाला येत होता, पण आता पूर्ण भारतालाच सुट्टी आहे आज, पण आज तो येईल का नाही माहिती नाही, म्हणून आज आम्ही पॅक करून ठेवलेत. उद्यापर्यंत आम्ही तुम्हाला पाठवू आणि ते दोन तीन दिवसामध्ये तुमच्यापर्यंत पोचतील. पण तुम्हाला मसाले हवे असतील किंवा लोणचा हवा असेल तर लोणचा पण आपल्याकडे भरपूर स्टॉकमध्ये आहे, तुम्ही बिंदास मागवू शकता. आणि जर तुम्हाला प्रॉन्स लोणचा हवा असेल तर तुम्हाला प्री ऑर्डर करायला लागेल. आता आपण ऑलमोस्ट नऊ ते दहा किलो प्रॉन्स लोणचा पाठवलेला आहे, तर लवकरात लवकर तुम्ही या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करून मागवू शकता. आणखी एक लोणचा आहे आपल्याकडे करेल्याचा, जर तोही ऑर्डर करायची इच्छा असेल तर तोही कर करू शकता, किंवा तुम्ही आवला आणि मँगो तर मागवतातच आणि सोबत प्रॉन्स पण मागवतात, पण करेलाचा पण तुम्ही मागवू शकता. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप स्पेशल आहे, पण आपल्या घराच्या बाहेर तर आपण रांगोळी पाडलेलीच, ती तुम्हाला दाखवली. आता अनया आणि भूमिशा म्हणते की आपण दुकानाच्या बाहेरही जाऊन रांगोळी पाडूया. जाऊया भूमिशा? चला मंडळी, संध्याकाळचे साडेसहा झालेत आणि आता आपण आलोय बेलापूर रेल्वे स्टेशनला. कारण का उमा?
कारण आम्ही चाललेलो आहे Thane तलाव पालीला. म्हणजे आज काहीतरी फंक्शन, आजच नाही, रोज काही ना काही फंक्शन असतात.
हा बरोबर, जसं तुम्हाला माहिती आहे आज मोठा फंक्शन आहे आपल्यासाठी, म्हणून तिकडे तलावामध्ये काहीतरी लेझर शो आहे ना अनया, तेच बघण्यासाठी आम्ही खास चाललोय. तर भूमिशा पण आहे जिने आपली रांगोळी पाडली. तर कशी वाटली रांगोळी ते नक्की कमेंट करून सांगा. आणि बेलापूर स्टेशनवर मी पहिल्यांदा उरणची ट्रेन पण बघतोय, तीही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्ही उर बेलापूरवरनं उरणला जाताय तर किती वीस मिनिटामध्ये ना, वीस मिनिटामध्ये आता तुम्ही उरणचा प्रवास करू शकता. तर ठीक, तर आता आपली ट्रेन लागलेली आहे सिक्स थर्टी सेवनची.
सिक्स थर्टी सेवन Thane.
जाऊया, प्रवास करूया आणि डायरेक्ट ठाण्याला तलावपालीला भेटूया. चल.
हा, आणि माझा झुमके पडलेला आहे.
हा, ही झुमका वगैरे घालून आली होती, तो पडला म्हणून आता बघा विदाऊट इयरिंग्स.
आणि यांनी गाणं पण गाल्ला कुठला?
हा, आणि अनयानी बघा कसा, अनयाची इयरिंग्स बघा.
झुमका गिरा रे.
सी बी डी के बाजार में. चल ट्रेन आली.
चला, ट्रेनचा रिक्षाचा सर्व काही प्रवास करून आलोय आता आपण ठाण्यामध्ये तलाव पालीला. आणि इकडे बघा आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. काय नाव ताई तुमचं?
नैना केतन तांडे.
नैना ताई आहे तिकडे, हा मायाताई आणि सर्व त्यांचा कुटुंब आहे बघा. नमस्कार सर्वांना. हो, आणि आजचा दिवस काय केलं तुम्ही?
देवाची पूजा केली, पदार्थ बनवले,
हो, देवाच. अरे वा, चालेल चालेल. आणि इकडचेच तुम्ही ठाण्यातल्याच विठाव्याच्या ना? हो, खूप सुंदर परिसर आहे, म्हणजे मस्त एकदम सजवलाय तलाव. आणि तिकडेच बघा सर्व कुटुंबासोबत आले. चालेल. हा, ही बघा अनया पण आहे. चालेल, thank you. काय नाव तुझं? पारस पण आहे बघा इकडे. जय श्रीराम, जय श्रीराम. नाव काय? प्रवीण. प्रवीण साहेब आणि त्यांच्या मिसेस दिसतात बघा. Thank you. आणि इकडे सजावट बघा, कसं वाटतंय अनया? खूप भारी ना? हा, आणि थोड्याच टायमाने लेझर शो पण होणार आहे, तो पण आपण बघणार आहोत. पण जो या लोकांनी लाइटिंगनी जो परिसर सजावट केलाय, डेकोरेशन केलाय, तोच भारी आहे ना अनया? आवडलं ना लाइटिंग वगैरे? हा, तर उमा, आजचा दिवस जो आहे तो दिवाळीपेक्षा कमी नाही आहे ना? दिवाळी सारखाच आहे बघा, फुल लाइटिंग. आणि हो, म्हणजे राम आले होते तेव्हा आपण साजरा करतो ना दिवाळी दसरा, तसंच काहीतरी आजचा दिवस आहे.
दिवस आहे आज.
आणि बघा फुल गर्दी आहे, खचाखच भरलेलं आहे. चला, आलोय आता शिवस्मारक परिसरामध्ये. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि इकडचा परिसर बघा, खूप सुंदर, झाडच एकदम मस्त, एकदम लाइटिंग केली आहे बघा. आता किती दिवस असणार हे माहिती नाही, पण भारी वाटतंय ना उमा? हा एकदम. काय बोलतोय? हा, आणि उमानी आम्हाला सजेस्ट केलं हे.
रील बघितलेला काल ते, तेव्हा मला
हा हा, आपली लंडनवाली ताई आहेत, हा नमिता ताई आहे, त्यांचा स्टेटस बघून आम्ही आलोय. आणि हे बघा पैसा वसूल आहे फुल. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हाय, काय नाव हिचं? हे बघा श्रिया आणि तिची पूर्ण फॅमिली भेटली बघा. हो, thank you thank you ओळख दाखवण्यासाठी. हो, thank you thank you, खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं. हो, हिच्यामुळे. अरे वा, सर्वांना सांगते काय श्रिया? हो, thank you. हा हा, अरे वा, thank you Shriya. हात मिळव बघा श्रिया सर्वांना आपली चॅनल शेअर करते. Thank you. Maharaj की जय, की जय.
जय श्रीराम. नमस्कार नमस्कार, thank you. काय नाव काय तुमचं ताई? हा, इकडे ईर्षा ताई. आणि तुमचं नाव काय? मयूर आहे तिकडे. हो, thank you ओळख दाखवण्यासाठी. आणि मसाला मागवला होता ना आपल्याकडनं? हो, भांड भांडूपवरनं ना? कसं आहे, मस्त आहे ना?
ट्राय केले पावभाजी पासून सगळं ट्राय केलं, सगळं छान लागलं, मस्त वाटलं.
हो, पावभाजीपासून सर्व ट्राय केलं, मस्त लागलं, thank you. आणि कसं वाटतंय हे मॉल? खूप छान ना? या बाजूला अभिषेक सर आहेत, ठाण्यावरनच ना?
येस, ठाण्यावर
हो, या प्रोग्रामचं नाव काय आहे याचं?
या वीरगर्जना आणि मोर्या ढोल ताशा पथक आम्ही एक राम मंदिर प्रतिष्ठापना स्मरणार्थ आज आम्ही इकडे वादन करत आहोत.
अच्छा अच्छा,
आमचे अध्यक्ष आहेत संजयजी बागुले.
हो. आणि हे आज शेवटचा दिवस आहे ना?
हा आज म्हणजे आज
हो, आज शेवटचा दिवस आहे. चालेल चालेल, धन्यवाद. आणि व्हिडिओज वगैरे बघताय ना आमचे? हो, thank you thank you, खूप बरं वाटलं. बाजूला सचिन सर आणि विहान दिसतंय बघा. हाय विहान, हाय कर. हो, हाय. काय नाव काय तुमचं? तनुजा ताई आहेत बघा इकडे, Tanuja Sonawane. Hi, thank you thank you. इकडे सचिन सर भेटलेत आपल्याला, हॅलो. आणि इथे वहिनी पण आहेत. वहिनी नमस्कार, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि इकडे जिजा दिसतंय बघा तुम्हाला, जिजा नाव ठेवलंय ना, खूप सुंदर बघा जिजा. हाय जिजा, हे बघा, जय श्रीराम बोल, जय श्रीराम, जय श्रीराम बोला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणखी एक सर भेटलेत आपल्याला. काय नाव तुमचं?
राहुल पवार, Thane.
राहुल दिसत आहेत बघा, आणि त्यांची फॅमिली इथे व्हॉट्सअप कॉलिंग वरती आहे बघा. हाय, हो, thank you,
माझी वाईफ आहे ना, नेहमी दुपारी वाजले की मला फोन करून सांगणार की आता आलाय तू, येऊन घरी येऊन ठेव आणि तो व्हिडिओ बघ पहिले.
हो, thank you thank you thank you. चला, ठाण्यावरनं डायरेक्ट आलोय आपण आता सी बी डी बेलापूरमध्ये. आणि इकडे बघताय जेवणामध्ये फ्राईड राईस, बिर्याणी सर्व काही मागवलं आहे या लोकांनी.
आणि ठाण्यामध्ये लेझर शो बघायला गेलेलो, पण ते नाही मिळाला. पण आपल्या यूट्यूब फॅमिलीचे भरपूर सारे मेंबर भेटले आणि मजा आली ना. काही काही मेंबर्सनी तर आपलं स्वागत पण केला ठाण्यामध्ये. हां, आणि नगारे, ढोल, ताशे गजरात आपण राम प्राण प्रतिष्ठा असा सोहळा बघायला मिळाला. मजा आली ना. ट्रेनचा प्रवास कसा होता अनया ठाण्यामधला? हां,
रेल्वे स्टेशन खूप चांगलं होतं Thane.
चांगला होता ना? हां, भीड कमी होती ना, गर्दी कमी होती. चला तर जेवण वगैरे करून शी आलो आपण घरी. तर आज प्रयत्न होता प्रभू श्री राम प्राण प्रतिष्ठा सोहळा दाखवण्याचा. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. Till then take care, bye bye. चला.